आयला काय मॅच भारी होती आयला, पण बॅटरी का उतरली? हे चार्ज जेडे.
काय?
अगं बॅटरी उतरली माझी, एक्सटेन्शन आणि चार्जर घेऊन ये ग. हे आण की अगं लवकर, अगं लवकर आण.
आणते आणते, थांबा थांबा. काय ग बाई, आले हो 2 मिनिटात आता. हे बघा, हे घ्या.
अरे आण पाटके ना, एक्सटेन्शन राहिलं वाटतं का? अर्धी काम करते बघ तू, पूर्ण काम करत जा ना जरा. कुठलं काम सांगितलं आणि पटकीनं केलं असं नाहीच, अर्धच काम करायचं. कळत नाही बाई आपल्या आपल्या मनानं. दोन्ही बी आणून द्यायचं.
धरा.
हा लाव दे पटकीनं. अग त्याच्यात लाईट नाही आली, तिथलं बटन चालू कर.
अहो लाईट आली की ती बघा की त्या चार्जरच्या माग लाईट आहे.
हा आले आले. काम नीटच करत नाही. अरे वा 4, अरे वा 6. जडे चहा करून आण ग, आणि पाणी बी घेऊन ये. का अगं एक काम करत नाही तू नीट, काय अगं आण पटकी ना. आली का?
हा.
ई पाटकी ना.
हा हा आले आले. धरा पाणी.
पाण्याने एवढा वेळ लागतो का? एवढा वेळ लागतो का? पटकन आणायचं कळत नाही बे. चहा ना आता.
बर बर, धरा चहा. मी आता काम करू का?
अरे ह्याच्यात साखर टाकायला येत नव्हतं व्हय. साखर का टाकत नाही का तो?
बर थांबा, साखर टाकू का?
आता वरण टाकल्यावर कशी ती गळायची? पुन्हा नाही जाई आणि पुन्हा गरम करून आणजा. कुठलं काम नीट करत नाही.
हा धरा, साखर टाकली बघा बर.
अरे आता सगळीच टाकली काय ग साखर? मगाशी गोड नव्हता, आता सगळीच साखर टाकून आणली. होटाला होट चिटकाय लागलं. कुठली गोष्ट करत नाही बघ, तुला काय सुद्धा कळत नाही, नीटच करत नाही का?
बरं राहू द्या, दुसरा करते.
ह्याला काय अर्थ आहे? काय लगा हे सगळं इथं गादीवर पसारा पडलाय. काम झालं की पटकन न्यावं असं काय नाहीच. ही चार्जिंग झाल्यावरती न्यायचं नाही हो तिकडं आत. हा एक्सटेन्शन न्यायचा, ते चार्जर न्यायचा, ही गलास इथंच पडलंय, कप इथं चहा पेलेला तसाच आहे, सगळं गादीवर घाण होईल का नाही? जेडे काय करते अगं तो?
आ?
ही काय पसरा कशाला ठेवला इथं? न्यायचा ना पटके ना, सगळं इथं राडा करून ठेवला. पाय बी सांडला म्हणजे गलास सगळं गादीवर होईल का नाही? चहा बी सांडलेला.
बर बर, थांबा थांबा, नेते.
हा ते एक्सटेन्शन इथं ठेवायचं होय. चार्जर झाले झाले घेऊन यायचं ना चार्जिंग बी.
जाते जाते.
काय घेऊन पटके ना, कुठले काम सांगितले त्यांनी लगेच पटकन केलंय असं नाहीच. आयला आज बी हारते काय की मॅच, थोड्यासाठी गेलं त्याच्या आयला. हे जाऊ मरत मॅचच बघत नाही. आयला भुका लागले ते वाटतं. जेडे
आ?
अगं भूक लागले काय तर आहे का? लाडू बिडू केलेले आहेत का?
हा हा, आहेत की.
मग घेऊन ये.
बर बर,
हे बोर झालं सगळं.
ठीक आहे, आताच केले तर.
अरे काय याच्यात शेंगदाणे सगळं टाकले तर त्याच्यात गोड नाही काय सुद्धा. गोड बीड टाकायच नव्हता का त्याच्यात? शेंगदाण्याचा लाडू कसं करते तुला कळत नाही होय?
गुळ कमी आहे का?
गुळ कमी आहे, गोड कमी आहे, नुसतं शेंगदाणे लागते तर ह्याला काय अर्थ आहे? घेऊन जाई, चांगलं नीट करून आण मला. उचल दे. कुठलं काय स्वयंपाकात सुद्धा नीट जमत नाही. आयला पेढा खा वाटायला लागलाय. जेडे आपण परवा दिवशी पंढरपूरला गेलतो, ते महाद्वारातला वट्टमवारचा पेढा आणलेला बघ, पंढरपूरच्या वट्टमवारचा, एकदम टेस्टी पेढा.
आ? हा होय होय, हा
त्याचं एक पाकिट घेऊन ये.
बर बर. हो का?
अगं ही वट्टमवारचा नवा,
वटंबरच आहे की. हो का, आताच दिला काढून मी तुम्हाला त्यातला.
ही पाकिट फक्त वट्टमवारचा आहे, कळलं का? ह्याच्या आत पेढा कुठला ती नव,
अहो तीच आहे.
ते नव पेढा. ही वट्टमवारचं पाकिट ठेवलंय का नाही तो? आणि त्याच्या आत दुसरा इथला स्वीट मार्ट मधला पेढा टाकला आहे का नाही? ही स्वीट मार्ट मधला पेढा आहे, वट्टमवारचा पेढा नाही.
अहो नाही तर, नाही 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 तर
हा मला लगेच चव कळती.
मग ते कुठे गेला? नाही ना तुझा नाही, अहो म्या नाही खाल्ला, खाल्ला नाही म्या.
मग तो काय खाल्ला आणि मला म्हणजे असला ठेवला, मग काय झालं? हे काय कुठे गेला?
तीच आहे की, वट्टंबरच आहे की.
ही वट्टमवरचा पेढा नाही, ही इथल्या स्वीट मार्ट मधला आहे.
नाही बी, मी का स्वीट मार्ट मधला नाही आणला.
ही खातोच, मला वट्टमवरचा पेढा पाहिजे होता.
नाही. नाही की, तीच आहे की पेढा.
अगं 3 पाकिट आणली होती, काय केली?
मग का मी खाल्ले बाई? मी तुम्हीच खाता की रोज रोज, मी आता एक बी नाही खाल्ला, तुमच्यासाठीच ठेवलं होतं, म्हणलं तुम्ही परत मागताय.
अगं पण ही काय सांगायला लागली, ही इथला आहे स्वीट मार्ट मधला. स्वीट मार्ट मधला पेढा ह्याच्यात टाकलाय, ह्याच्यातला पेढा तो खाऊन टाकला आणि मला म्हणते या वट्टमवरचा पेढा म्हणून ही घेऊन येते. काय पण म्हणून मला नको बसू, माझा जन्म गेलाय तिथं. हा लहानपणापासून मी वट्टमवरचा पेढा खातो. नाही इकडे घेऊन कुठलाच काय नीट नाही. उचल दे. इकडे इकडे घेऊन चालले लगेच.
काय?
ही पेढा वट्टमवरचा तो खाल्ला का नाही?
नाही खाल्ला मी.
सगळा पेढा तो संपवला आणि त्याच्यात फक्त इथल्या कुठल्या तरी स्वीट मार्ट मधला पेढा त्याच्यात टाकलाय. आ किती भारी पेढा ती संपवला आणि मला म्हणते होय, फसवते काय तू? स्वतः खाऊन मला तसं सांगते काय? आ कुठली गोष्ट जरा नीट बघत जा की जरा. मनानं असं करते कारभार आणि मला सांगते होय असं.
नाही.
बरोबर येत ना? जा चल.
होय हो. आपण सासवडला जाऊया की फिरायला.
काय आता फिरायचं आहे?
जाऊया की अहो मला.
पैसे इकडे असते तर पैसे संपतात, बाहेर जाय गेलं की. तुला काय आपलं मोकळं आहे तिथं? काय तुझ्या बापान दिले तर काय पैसे मला? हा
कधी तर जाऊया की अहो फिरायला.
नाही जमणार, घरीच कालवून भाकरी कर चांगली आणि खाऊया.
अहो लय दिवस झालं वडापाव खाल्ला नाही, चला की.
नाही जमणार.
वडापाव खाऊया की अहो.
काय असतं का? मागच्या आठवड्यात गेलो तेव्हा खाल्ला नाही का?
अहो कुठला खाल्ला अहो तुम्ही? चारा चारा म्हणलं तर नाही चारला.
जा घरीच स्वयंपाक कर जा, जा.
का तर फिरवायला नाही जावा की अहो.
फिरवाण्याला बरे आलीच इथं, पैसे माझं उडत्यात, तुला काय आपलं.
सारखं सारखं तुम्ही मोबाईल मध्ये सारखं बघत बसता अहो.
मग बघू दे की, तुझं काय घेऊन बसलोय का? माझ्या मोबाईलविषयी तू काय बोलायचं काम नाही. तुला काय संबंध आहे? तू तुझ्या कामापुरतं बोलत जा. आणि तू कशाला इथं आली? जा तुझं काम कर जा. बरे आली सांगायला.
वडापाव वडापाव खायला जायचं.
वडापाव खाते, जा कर स्वयंपाक कालवण चपाती. आली बरी सांगायला.
अहो, सकाळ धरणं सुट्टीत तुम्ही बसूनच आहे, काहीच काम करत नाही.
मी बसून असो नाही तर झोपून असो, तुला का पंचायत्या पडल्या त्या त्याच्या? तू माझी माप कशाला काढत असते? तुला काय घेणं देणं आहे? तू तुझं बघ ना. आणि तू बसली नुसती, तू काय काम करते का?
अहो, मी सगळं काम केलेलं.
हा, काम केलं, काय केलं? 50 कामं केली, 17 वेळा ते चुका केल्या. चहा केला ते तसा, लाडू केलं त्याच्यात गुळच नाही. वेळच्या वेळेला ती एक्सटेन्शन आणून देत नाही. काम काम कुठलं करते का तो? हा, आणि आता मग ती वडापाव खायला चला. कुठलं काम धड करत नाही. आणि पुन्हा अजून मग ती माझ्या मोबाईलचं, पुन्हा मग ती सुट्टी असाच बसला. गरीब आहे म्हणून काय तो असं बोलते काय? चल उठ उठ, कामाला लागता जा. इथं माझी माप काढाय आली बरी. चल चल, आज जा. चल उठ, जा बरं आत आणि चांगला चहा करून आण. त्यावेळेस साखर चहा बरोबर टाकून आण. काय तर करत बसते आणि नको ती काम वाढवून बसते.